नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
तुम्ही काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा.
ते उद्यापासून आमचं एकदम.
ते तुम्ही काय का करा. मी दोन दिवसात जर व्यवस्था कचऱ्याची नाही लागली, कुत्री डुकरी मांजरा सगळे मेल्याने इथं आणून टाकणार बघा. परत काय तुम्ही गुन्हा दाखल करायचं करा ना काय करायचं करा आमच्यावर. हॅलो, हा इथं आलो होतो नगरपालिकेत.
हा
तुम्ही बोलून गेल नाही काय कचऱ्याविषयी?
हा
ते काय अजून दुरुस्तच नाही, ते चालूच केलं नाही काहीच.
कुठं आहे सीओ? कुठं आहे?
आहे तो आणि ते आपले कर्मचारी आहेत ना गोल्लारचे, चार महिने झालं त्यांचं पेमेंट केलं नाही गटारीचं, गटार काढतेलं आणि त्यांचं पी एफ वगैरे दीड दीड वर्षाचं दिलं नाही त्या ठेकेदारांनी.
हा, त्याला जरा सीओवर फोन द्या.
हा देतो एक मिनिट.
हॅलो.
हॅलो,
हा सर नमस्ते.
काय अडचण काय आहे?
अडचण तर नाही सर, कालपासून पुन्हा बंद ठेवलंय. पेमेंट तरी काढलेलं आहे, आम्ही प्रोसेसमध्ये आहे ते काल झालंय पेमेंट मला.
अरे बाबा, पेमेंट काढायचा, त्या गावात घाण किती आहे? मी तुम्हाला परवा काय सांगितलं होतं? हा, मग रद्द करून टाका आणि माणसं लावून ते स्वच्छ करून घ्या सगळं.
तशी प्रोसेसमध्ये.
दोन दिवसात सगळं शहर स्वच्छ दिसलं पाहिजे, नाहीतर सगळ्या अधिकाऱ्यांना तिथून उभा करून त्या कचऱ्यात.
ठीक आहे सर.